ख्रिस्तात प्रेमी सलाम. मी प्रभू येशू ख्रिस्ताचा दास पास्टर Ankash M. Padvi आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा देवाच्या वचनामध्ये स्वागत करतो. या ऑनलाईन माध्यमाच्या द्वारे थोडक्यामध्ये मी देवाचे वचन जे आहे तुम्हापर्यंत पोहोचवू इच्छितो. नक्कीच देव आज आपल्याबरोबर त्याच्या वचनाच्या द्वारे बोलेल. प्रेषितांचे कृत्य याचा दुसरा अध्याय आणि बत्तीस वचन यामध्ये असं लिहिलेलं आहे, त्या येशूला देवाने उठवले याविषयी आम्ही सर्व साक्षी आहोत. पेत्र जेव्हा एकशे वीस लोकांमध्ये उभा राहिला आणि जे यरुशलेममध्ये आलेले जे लोक आहे त्यांना जेव्हा त्याने संदेश सांगितला त्यावेळेस त्याने सांगितलं की आम्ही सर्व साक्षी आहोत की प्रभू येशू ख्रिस्ताला देवाने उठवलेले आहे, म्हणजे तो जिवंत आहे, तो पुनरुत्थान झालेला आहे आणि स्वर्गात गेलेला आहे. त्या येशूबद्दल देवाने त्यांनी साक्ष दिलेली आहे. त्यावेळेस त्यांनी हा शब्द वापरला की आम्ही सर्व साक्षी आहोत. खात्रीपूर्वक तो सांगतो आहे की आम्ही त्याबद्दल साक्षीदार आहोत. ख्रिस्ती विश्वासणारे म्हणून या जगामध्ये जगत असताना जर आपण स्वतःला म्हणतो आहे की आम्ही देवाचे लोक आहोत, आम्ही येशूचे शिष्य आहोत किंवा विश्वासणारे आहोत, तर आपल्याला दोन साक्षीची आपल्या जीवनामध्ये दोन साक्षी असणे महत्त्वाची आहे. त्याची खात्री असणे महत्त्वाची आहे. पहिली आहे की आपल्याला येशूबद्दलची खात्री असणे महत्त्वाची आहे. जी सुवार्ता पेत्राने लोकांना सांगितलेली आहे ती सुवार्ता तुमच्या आणि आमच्या जीवनामध्ये सुद्धा असणे महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस पेत्राने जे लोक त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले होते देवाचे यरुशलेममध्ये, त्यांना जेव्हा सुवार्ता सांगितले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही सर्व साक्षी आहोत की येशू ख्रिस्त पुनरुत्थान झालेला आहे, तो देव आहे. आणि ही सुवार्ता त्यांनी खात्रीपूर्वक आणि विश्वासाने आणि मोठ्या धैर्याने त्यांना सांगितलेली आहे. नेमकं त्यांनी काय सांगितलं सुवार्तेमध्ये? ज्यावेळेस कोर्नेलियस कोर्नेलियस नावाच्या व्यक्तीला सुवार्ता सांगण्यात आलेली आहे त्यावेळेस त्याने सविस्तरमध्ये पूर्ण येशूबद्दल जी सुवार्ता आहे ती त्यांनी त्यांना सांगितले आहे. प्रेषितांचे कृत्य याचा दहावा अध्याय चौतीस ते त्रेचाळीस वचनामध्ये या ठिकाणी नोंद आहे. सुवार्ता जर तुम्हाला आणि आम्हाला सांगायची आहे की जर तुम्हाला माहिती नाही तर या ठिकाणी जी सुवार्ता पेत्राने कोर्नेलियसच्या परिवाराला सांगितलेलं आहे ती आपण चांगल्या प्रकारे पाठांतर करून घ्या किंवा त्याचं जे लिहिलेलं सिस्टम माने आहे ती सुवार्ता तुम्हाला आणि आम्हाला सुद्धा सांगता यायला पाहिजे व आमच्या जीवनामध्ये सुद्धा ती असायला पाहिजे. अनेकदा अनेक ख्रिस्ती विश्वासणारे आहे किंवा अनेक ख्रिस्ती कुटुंबामध्ये जन्मलेले लेकरं आहे, त्यांना सुवार्ता सांगा सांगितलं तर त्यांना सुवार्तासुद्धा सांगता येत नाही, त्या सुवार्तेबद्दल पण सांगता येत नाही. त्यामध्ये थोडक्यामध्ये मी सारांशमध्ये आपल्याला सांगू इच्छितो, येशू ख्रिस्ताचे जीवनचरित्र, त्याच्या येण्याच्या या जगामध्ये उद्देश, त्यांनी सेवा कशी केलं, त्याच्या बाप्तिस्मा कसा झाला, मग त्याने काय काय सेवा केली, त्याचे मरण, त्याचे पुनरुत्थान व त्याचे स्वर्गग्रहण याबद्दलची जी खात्री आहे वचनाच्या आधारावर व प्रभू येशू ख्रिस्त येणार आहे ती या ठिकाणी प्रेषितांची कृत्य याचा दहावा अध्याय चौतीस वचनापासून तर त्रेचाळीस वचनामध्ये लिहिण्यात आलेला आहे. तो कशा प्रकारे लोकांचे न्यायसुद्धा करणार आहे ही सुवार्ता. या सुवार्ता म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताबद्दलची चांगली बातमी. ती चांगली बातमी प्रेषितांचे कृत्य याचा दहावा अध्याय चौतीस ते त्रेचाळीस वचन त्रेचाळीस वचनामध्ये लिहिण्यात आलेली आहे. जर आपण ख्रिस्ती आहोत तर आपल्या जीवनामध्ये साक्ष असणे महत्त्वाचे आहे. प्रथम प्रभू येशू ख्रिस्ताची साक्ष. जर खरंच आपण देवावर विश्वास ठेवतो तर आपल्याकडे प्रभू येशू ख्रिस्ताची साक्ष आहे. दुसरं आहे, जर आपण ख्रिस्ती आहोत, विश्वासणारे आहोत, देवाचे लोक आहोत असे म्हणतो तर आपल्या स्वतःकडे आपली स्वतःची साक्ष सुद्धा असणे महत्त्वाची आहे. प्रेषितांची कृत्य याचा नववा अध्याय, प्रेषितांचे कृत्य याचा बावीसवा अध्याय यामध्ये पौल त्याचा उद्धार कसा झाला, त्याचं तारण कसं झालं, त्याचे जीवन कसं बदललं याबद्दलची माहिती तो यहुदी लोकांना सांगत आहे. त्याचे व्यक्तिगत त्याचं नाव, त्याचा परिवार, त्याचं सेक्युलर शिक्षण किंवा बायबल कॉलेज किंवा जे शास्त्र अध्ययन आहे, नियमशास्त्र पारंगत तो कसा झाला व त्याने मंडळीचा छळ कसा केला, त्या कोणाच्याद्वारे देवाने त्याची मध्यस्थी केली आणि त्याच्यासाठी प्रार्थना केली व त्याचा उद्धार झाला, बाप्तिस्मा कधी झाला व त्याचं देहभान सुटल्यावर प्रभूचं दर्शन त्याने प्रभू येशू ख्रिस्ताला हुबहूब कसं पाहिलं याबद्दलचे पौल चांगल्या प्रकारे त्याची जी जीवनाची साक्ष आहे की प्रभूने त्याच्या जीवनामध्ये बदल कसा घडवून आणला आहे ही साक्ष तो त्या ठिकाणी यहुदी लोकांना सांगतो आहे. पौलाने सांगितलं त्याचे नाव, तो कोणत्या गावातला होता, तार्सस या ठिकाणचा होता, कोणाच्या अधीन त्या मंदिराने राहून त्याने नियमशास्त्र शिकलं तर गमलियलचे नाव त्याने सांगितलं. मग त्याने देवाच्या मंडळीचा छळ कसा केला हे त्याने त्या ठिकाणी सांगितलं आहे. मग त्याच्यानंतर आहे की प्रभू येशू ख्रिस्ताची वाणी त्यांनी कशी असली ऐकली दिमस्काच्या रस्त्यावर, प्रेषितांच्या कृत्याच्या नवामध्ये त्या ठिकाणी नोंद आहे. कोणाच्याद्वारे प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या त्याच्या जीवनाबद्दल त्याला खात्री करून दिली तर हनन्या नावाचा कोणी एक धार्मिक व्यक्ती जो शिष्य आहे नियमशास्त्राप्रमाणे सुद्धा आणि येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारा आहे, दिमस्क या ठिकाणी होता, त्याच्याद्वारे त्या ठिकाणी त्याच्या पुन्हा एकदा त्याला मार्गदर्शन करण्यात आलं. मग त्याच्यानंतर त्याच्यासाठी प्रार्थना झाली व त्या ठिकाणी त्याचे डोळे उघडले व त्याला आरोग्य प्राप्त झालं. मग त्याच्यानंतर त्याने बाप्तिस्मा घेतला व पुन्हा उठून तो देवाची सेवा करू लागला. तो सुवार्ता सांगितला सांगू लागला प्रभू येशू ख्रिस्त हाच देव आहे. मग काही दिवसानंतर किंवा काही वर्षानंतर प्रभू येशू ख्रिस्ताचे दर्शन हुबहूब त्याला येरुशलेमच्या मंदिरामध्ये झालं आणि प्रभूचे दर्शन कशा प्रकारे झालं याबद्दल त्या ठिकाणी तो यहुदी लोकांना सांगत आहे.
प्रेषिताचे कृत्य याच्या बावीसव्या अध्यायामध्ये नोंद करण्यात आलेले आहे. या दोन साक्षी या ठिकाणी आहे. पौलाने सांगितलं त्याच्या जीवनामध्ये प्रभूने कशा प्रकारे बदल घडवून आणला आहे, त्याच प्रकारे आपल्या जीवनामध्ये खरंच बदल घडला आहे का, आपला तारण झाला आहे का, उद्धार झाला आहे का, याची खात्री होणे किंवा असणे महत्त्वाचे आहे. आपल्या जीवनामध्ये दोन साक्षी असणे फार महत्त्वाचे आहे. पहिले आहे प्रभू येशू ख्रिस्ताबद्दलची साक्ष, जी सुवार्ता आहे त्याच्यावर आपला विश्वास आहे का. दुसरी साक्ष आहे की आपला उद्धार कधी झाला, आपलं तारण कशा प्रकारे झालं, याच्याबद्दलची साक्षी आपल्या जीवनामध्ये असणे महत्त्वाचे आहे. माझ्या प्रियजनांना पेत्राने सांगितलं की आम्ही सर्व त्या प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल साक्षीदार आहोत. आम्ही आम्ही साक्ष देतो की तो देव आहे. आज आपल्याला सुद्धा साक्ष देता आला पाहिजे की प्रभू येशू ख्रिस्त खरखर तुमच्या आणि आमचा देव आहे आणि आमच्या जीवनाचा बदल झालेला आहे, आमचा उद्धार झालेला आहे, याच्याबद्दलची सुद्धा खात्री अनेक लोकांसमोर उभे असताना सुद्धा सांगता यायला पाहिजे. या दोन साक्षी आहे, आपल्याला ठाऊक असणे फार महत्त्वाचे आहे. खरंच देवबाप आपल्याला आलेल्या या वचनाच्याद्वारे मार्गदर्शन करो व आशीर्वाद देवो. देवबाप आपल्या सर्वांना आशीर्वाद देवो. आमेन.